राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, खूप दिवसांना आज व्हिडिओ काढतोय काढतोय ते काढतोय. तर आज खास मित्रांनो डोंगराला आलोय तिकडे जनावर आपले गाई घेऊन, गाई गुरं घेऊन चाराला. तर भरपूर दिवस झालं, जवळजवळ आपण म्हणजे उन्हाळा जसं चालू झाला तसं नव्हतोच, आठ दहा दिवस झाला आत्ता कंटिन्यू आलो, पण व्हिडिओ काय काढणं झालं नाही. म्हणलं चला व्हिडिओ काढून टाकावं, कसा आहे काय दाखवा. तर तुमच्या इकडे बी पाऊस येते कसा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सध्या आपण डोंगरात आलोय, इकडल्या साईडला पाठीमागं आता ऊन पडले आणि इकडं आपली गाई बैल सुली ती चराला. तर मस्तपैकी खायला ते जिकडं तिकडं बघील तिकडं निक्की अशी हिरवळ हिरवळ पसरल्या का नाही काय सांगू नका. थोडंसं मी सावलीत जातो. तर जिकडं तिकडं बघाल तिकडं निक्की हिरवळ पसरल्या, मस्त एकदम थंडगार वातावरण झाले. पाऊस काय तेवढं भरपूर नाही, जेमतेम आहे. तुमच्या इकडे कसा सांगा कमेंट कमेंट करून. तर पाऊस म्हणावं तसं नाही बरं का मित्रांनो, सध्याच्या पिकापुरता आहे. पुढील पीक येणं म्हणजे कठीण आहे, त्यामुळं पाऊस कसं काय होतो काय माहीत नाही. तर सध्या तर आमच्या इकडे जेमतेम पाऊस आहे, एवढं भरपूर काय पाऊस नाही. म्हणलं चला व्हिडिओ काढून तुम्हाला बी दाखवा. तर तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्यात दाखवतो. तर बघा मस्तपैकी हिरवळ झाली, एकदम खतरनाक दिसाले का नाही काय सांगूच नका. तर इकडं बघा जनावर आपली गाई बैल सोली ते चराला, आणि कसलं खतरनाक हिरवळ दिसायले वा. तर तुम्हाला मोबाईलमध्ये एवढं काय खास दिसायचं नाही, पण आपण आता आपण जाणार आहे तर वरी. आता सध्या आपण खाली खाली जाऊन चारत चारत आपली गाई बैल वरी घेऊन जाऊ. वरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर कसं आहे काय मस्त हिरवळ पसरल्या बघाल तिकडं. हो इकडं बैल आपली खायला ती कसं काय दिसाली एकदम खतरनाक. जिकडं बघाल तिकडं डोंगर झाडी निक्के हिरवं हिरवं. तर बघायला एकदम भारी वाटते. मोबाईलमध्ये कॅमेऱ्यात बघण्यापेक्षा मित्रांनो असं बघायला एकदम भारी वाटते. तर असं आबाळे आले पण पाऊस काय खास नाही. तर सध्या बी आता ऊन पडाले, अधूनमधून शिरवळ पडाले, पण पाऊस म्हणावं तसा नाही मित्रांनो, कारण भरपूर भरपूर कमी आहे पाऊस. अजून तळे हे ते कोरडे ते आमच्या इकडं, फक्त जेमतेम पिकापुरता पाऊस झाला आहे, तेवढा काय खास पाऊस नाही व्हायला. तर तुम्हाला मी आपण तिथे जाऊ, तिथे गेल्यानंतर चारत चार वरी तुम्हाला दाखवतो. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथं तुम्हाला सीताफळीचे झाड आहे, ते सीताफळं कसे लागले ते दाखवतो बा. तर हो इकडे सीताफळं वा, आता ही कच्ची आहे ती आहे का, असं गावरान मेवा डोंगरातलं आहे बघा बघा, असं गच्च लकडून गेली ती दिसते ती का, पण अजून कच्ची आहे ती. आता गणपतीच्या पिरियडमध्ये ही ती पिकतील, अजून एवढं काय खास नाही ती. तर असं म्हणतात चला ब्लॉग काढून टाकाव. तर चला आपण जाऊ तिथं. तिथं गेल्यानंतर तुम्हाला वरती दाखवतो कसं वरतून व्ह्यू कसं दिसायला. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर दुपारचं पाण्याला आणले मित्रांनो जनावर आणि तुम्हाला ओढ्याने पाणी किती दाखवतो बघा. बघा ह्या टायमाला भरपूर जर पाऊस काळ राहिला का ना मित्रांनो, हे सगळं असं पाणी जायला पुरत नाही. धडधड धडधड असं लावून वाहते ती पाणी. पण सध्या वा पाण्याची धार भरपूर बारीक आहे, कारण पाऊस काळच नाही भरपूर, त्यामुळं पाणी नाही. नाही तर मित्रांनो हे सगळं का नाही बघायलाच पाणी निक्कं पाणी पाणी पाणीच राहते बघायला, कुठंच तुम्हाला असलं कोरडं इथे दिसत नाही. तर आता पाणी पाजवले, तर चला आपण जाऊ इकडं वरी. असा आबाळ आले वा शिरवळ पडल्या मस्तपैकी. हो पाणी बघा, नंतर हे पाणी भरपूर राहते तिकडं, बैल खायला ती मस्त. तर असल्या ब्लॉग कंटिन्यू बघा. तर फायनली मित्रांनो वरी डोंगरावर आलोय आणि थेंबो तुटाल ते आता सध्या बारीक झिमझिम झिमझिम चालू आहे. आणि माझ्या पाठीमागं बघा एवढं आबाळ आले का नाही, पण आबाळ आल्यासारखं पाऊस नाही, सारखं वारं सुटले की पुढे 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 आबाळ पळाले, त्यामुळे एवढं काय पाऊस नाही. हो माझ्या पाठीमागं काळं भोर आबाळ उठले सगळं, पाऊस काय जास्त नाही. इकडं झाडीत आपले जनावर सुली ते चराला. तर तुम्हाला पाठीमागून वरचा वेव कसं दिसायला दाखवतो बघा. हो असं काळं कुट्ट आबाळे आले, पण काय नाही उगं जिम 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 आले मित्रांनो. बघा का चारी साईडनं पूर्ण आबाळ आहे, पण एवढा काय पाऊस म्हणावं तसा नाही, उगं बारीक जिम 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 आले. तर इकडे जनावर आपल्या आलती वरी, वरून तुम्हाला वारा तर भरपूर सुटले, कारण आबाळानं वारं चालले पुढे. असं कसं काय वेळ दिसायला बा आहे का, एकदम हिरवगार खतरनाक. तर म्हणलं असं चला व्हिडिओ काढून टाकावं, तुम्हाला बी दाखवा. तर बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपली जनावर चालली पुढे पुढे, तर जाऊन त्यांना वळवू. तर बारीक आत्ता उगाच थोडा झाला, एवढं काय जास्त पाऊस नाही. तर सांगा तुमच्या इकडे बी पाऊस आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये. आमच्या इकडे तर नाही एवढा म्हणावं तसा खास, पण उगं पिकापुरता आपला आहे. असू द्या, उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. ओके, धन्यवाद.